आजच्या या भव्य उद्घाटन सोहळ्याला उपस्थित आपले पालकमंत्री येणार होते, पण सुजयदादा त्यांच्या वतीने या ठिकाणी उपस्थित राहिले. आपल्या संगमनेरचे लाडके आमदार अतुलजी, अमोलजी या ठिकाणी गडबडीमुळे त्यांना जाणं झालं. आपल्या सगळ्यांची आदरणीय असं जे योगी केशवबाबा चौधरी यांच्या उपस्थितीमध्ये खऱ्या अर्थाने आम्ही किती उपस्थिती लावली याहीपेक्षा संतांची उपस्थिती या कार्यक्रमाला फार अत्यावश्यक होती. खऱ्या अर्थाने आज या हॉस्पिटलचं त्यांनी आता मला सांगितलं की हॉस्पिटलचं उद्घाटन झालं हे तुम्ही घोषित करा, तर मी घोषित करतो बाबांच्या वतीने. आणि आम्ही सगळे या ठिकाणी जे उद्घाटनाला उपस्थित होते मान्यवर, अनेक डॉक्टर या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक नामांकित अशा तज्ज्ञ मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. ग्रामीण क्षेत्रामध्ये मित्रांनो हॉस्पिटल उभं करणं ही खरी तर छोटी गोष्ट नव्हे. खऱ्या अर्थाने सामान्य माणसांच्या ज्या गरजा आहेत या गरजा लक्षात घेऊन गावडे कुटुंबाने या ठिकाणी असं भव्य दिव्य सगळ्या मशिनरी असणारं हॉस्पिटल या ठिकाणी चांगल्या सुविधा त्यांनी या ठिकाणी आता आपण पाहिलं, इतक्या सुविधा सुसज्ज असं हॉस्पिटल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळणार आहे. याची जी रुग्णसेवा आहे, खऱ्या अर्थाने मी हॉस्पिटल उद्घाटन यासाठी आलो नाही, तर ज्या भावनेतनं, ज्या व्यथेतनं, ज्या चिंतनातनं या कुटुंबाने हे हॉस्पिटल उभं केलं, ही संवेदना लागते. या ठिकाणी सामान्य माणसाचे दुःख, सामान्य माणसाचा जो दर्द आहे, इथे विकास विकास जे आहे तर आपल्याला या ठिकाणी विकास खऱ्या अर्थाने पाहिला. आपण लक्षात घेतो की गाड्या आल्या, मोटरसायकल आल्या, चांगले रस्ते झाले म्हणून विकास झाला असं नव्हे. सामान्य माणसाला आवश्यक असणाऱ्या ज्या सुविधा आहेत, ज्या गोष्टी आहेत, जोपर्यंत त्या उपलब्ध होत नाही तोपर्यंत समाजाचा विकास याला आपण विकास म्हणू शकत नाही. खऱ्या अर्थाने आपलं सर्वस्वपणाला लावून जो भारताचा, या राष्ट्राचा सामान्यतः सामान्य माणूस जिथं वास करतो, जिथं निवास करतो, ज्याला आपण म्हणतो मानव सेवा ही माधव सेवा आहे, अशा प्रकारचं व्रतस्थ घेतलं, हे व्रत आहे.
अशा प्रकारचं व्रत गावडे कुटुंबाने घेतलं आणि एक सुसज्ज हॉस्पिटल या ठिकाणी उभं केलं. मी अनेक वेळेला असं समजत होतो की संगमनेर हे हॉस्पिटलचं हब आहे, पण ज्या वेळेला अकोल्यामध्ये संगमनेरमध्ये जे हब असलं तरी सामान्यातल्या माणसाला जिथे हितगुज करावं, जिथे जाऊन आपल्या रोगाचं निदान करावं, जिथे संवाद करावा, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे हॉस्पिटलची जी उंची आहे, हॉस्पिटलच्या सुविधा आहे, हे हॉस्पिटलचं चारित्र्य नाही आहे. तर हॉस्पिटलमध्ये जे डॉक्टर जे आहेत, जे वैद्यकीय अधिकारी जे आहेत, ज्या आत्मीयतेने, ज्या प्रेमाने, ज्या सेवेतनं प्रत्येक व्यक्तीला ज्या सुविधा देणार आहे, त्याच्याशी संवाद साधणार आहे. शेवटी असं आहे की यशवंतराव म्हणत असे की स्वातंत्र्यानंतर आम्ही स्वातंत्र्य झालो पण माणूस घडला नाही. तर तो माणूस घडवण्याचं, माणसाला सुसज्ज करायचं, माणसाला निरोगी करायचं काम जे आहे हे जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत भारताचं स्वप्न साकार होणार नाही. हे यशवंतरावांचं स्वप्न होतं आणि खऱ्या अर्थाने ग्रामीण क्षेत्रातलं त्यांचं स्वप्न होतं. म्हणून महात्मा गांधी म्हणत होते की गावाकडे चला. तर अशा प्रकारे मी धन्यवाद एवढ्या करता देणार नाही, कारण ही कर्तव्यपूर्ती आहे. आज किती डॉक्टर कर्तव्यपूर्ती करतात आपल्याला माहिती आहे. आज डॉक्टरांच्या संदर्भामध्ये अनेक प्लस मायनस समज आहेत की डॉक्टरकडे जाणे म्हणजे आयुष्याची सत्यानाश करून घेणं असं एक मोठ्या प्रमाणामध्ये, पण इथे निराधारांना आधार मिळणार आहे, अनेकांना आत्मिक शांती या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून ज्या आत्मीयतेने आपण मला या ठिकाणी बोलवलं, माझं आतिथ्य आदर तिथ्य केलं, मी या गावडे मल्टीस्पेशलिस्ट हॉस्पिटल या सगळ्या मंडळींचं, डॉक्टरांचं, विशेष करून मी या ठिकाणी जे व्यवस्थापन आहे त्या सगळ्यांचं मी या ठिकाणी ऋणी राहीन. आणि विशेष करून मी खरं तर या ठिकाणी भाऊंच्या आग्रहास्तव या ठिकाणी आलो आणि त्यांनी मला या ठिकाणी मुद्दामून या निमित्ताने त्यांची भेट झाली. वैभवजींचं एक प्रेम आहे आणि खरं तर आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मधुकरराव पिचडांचं एक स्वप्न होतं, त्या स्वप्नामधला हा एक महत्त्वाचा भाग होता की ग्रामीण क्षेत्र सक्षम झालं पाहिजे. आज खऱ्या अर्थाने या हॉस्पिटलकडे बघताना मला असं वाटतं हे सगळ्या अनेक महापुरुषांचं, अनेक आत्म्यांचं हे स्वप्न साकार होतंय असं मला या ठिकाणी वाटतं. जय श्रीराम.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर.
आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग. प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब. तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले अकोले शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital, Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.